दररोज सकाळी आपण जीएस संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. त्या माध्यमातून आपण M P S C P Y Q analysis करत असतो. त्यामध्ये काही ट्रिक्स आहेत का, लॉजिक आहेत का किंवा आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, अनालिसिस आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आहे, ते आपण घेत असतो. अशाच प्रकारे पूर्ण आपली सिरीजच आहे. ही सिरीज तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. मग ते saralsewa एक्झाम असो किंवा कंबाईन असो, ग्रुप बी असो, ग्रुप सी असो किंवा कुठल्याही प्रकारच्या एक्झाम असो, त्यामध्ये आरोग्यसेवक भरती आहे, पोलीस भरती आहे किंवा इतरही तलाठी वगैरे आहे, नगर परिषद आहे, इतरही महत्त्वाच्या ज्या काही एक्झाम होत असतात त्या एक्झाममध्ये हा डेटा तुम्हाला उपयोगी पडू शकतो. प्रामुख्याने जी एस संदर्भात आहे, तर कुठे ना कुठे तुम्हाला याचा वापर होत असतो. तर अशाच प्रकारे एमपीएससीने विचारलेला प्रश्न आज आपण अनालिसिस करणार आहोत. प्रश्न आहे, किरणोत्साराचा शोध कोणी लावला असा प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत मॅरी क्युरी, रुदरफोर्ड, आईन्स्टाईन आणि हेनरी बेक्वेरेल. तर यामध्ये योग्य आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे हेनरी बेक्वेरल. हेनरी बेक्वेरेल यांनी प्रामुख्याने युरेनियमचे जे काही क्षार आहेत आणि फोटोग्राफिक प्लेट आहे याबद्दल माहिती सांगितली. त्याबद्दल म्हणजे किरणोत्सारी पदार्थांचा शोध लावला. इथे ऑप्शनमध्ये मारी क्युरी सुद्धा आपल्याला दिलेला आहे. मारी क्युरी आणि त्यांचे पती या दोघांनी मिळून आपण बघतो रेडियम आहे आणि पोलिनियम या दोन किरणोत्सारी पदार्थ आहेत असा त्यांनी शोध लावला. त्याच्यानंतर रुदरफोर्ड आहे. रुदरफोर्ड बद्दल याआधी बऱ्याच वेळा एमपीएससी मध्ये प्रश्न विचारून झालेला आहे. अल्फा कणांचा त्यांनी शोध लावलेला आहे. अल्फा पार्टिकल त्यांनी सोन्याच्या पातळ पत्र्यावर आदळले होते, त्यातून त्यांना काही गृहीतके समजले. त्यानंतर आणखी एक महत्वाचं नाव इथे पाहायला मिळते ते म्हणजे अल्बर्ट आईन्स्टाईनचं. अल्बर्ट आईन्स्टाईन आहे यांच्याबद्दल जर विचार केला तर एकोणीसशे पाच मध्ये त्यांनी विशेष सापेक्षवाद आहे ते थिअरी मांडली. वेगानुसार वेळ, अंतर किंवा वस्तुमान कसे बदलतात ते त्यांनी सांगितलं. E is equal E is equal to M C square याबद्दल त्यांनी वस्तुमानाचे ऊर्जेत कशा पद्धतीने रूपांतर होते ते सुद्धा सांगितलं. सामान्य सापेक्षवाद एकोणीसशे पंधरा मध्ये त्यांनी सांगितलं. गुरुत्व कसे असते आणि स्पेस टाइम कसा वागतो ते सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण दिलं. या व्यतिरिक्त फोटो इलेक्ट्रिक प्रभावाचे स्पष्टीकरण सुद्धा त्यांनी सांगितलं. त्यासाठी त्यांना नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालं एकोणीसशे एकवीस मध्ये. आणि ब्राउनियन चलन आहे त्यावर आधी एमपीएससीने प्रश्न विचारला होता, त्याबद्दल सुद्धा त्यांनी सिद्धांत मांडला. अशाच प्रकारे डेली आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून अधिक माहिती घेत असतो आणि अशाच प्रकारे पूर्ण आपली सिरीजच आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही स्पर्धा विश्व ऑफिशियल हे आपलं टेलिग्राम जॉईन करू शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.